राज्यातले सर्व पाणंद रस्ते शेतमालाच्या वाहतुकीसाठी येत्या पाच वर्षात सक्षम करण्याच्या दृष्टीनं समग्र योजना तयार करण्याकरता समिती स्थापन करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन केली असून समितीनं एका महिन्यात याचा अहवाल द्यायचा आहे, असं ते म्हणाले.
मी या सभागृहामध्ये असं जाहीर करतो की याची समग्र योजना तयार करण्याकरता चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आम्ही तयार करू. एक महिन्यामध्ये या समितीने आपला अहवाल त्या ठिकाणी द्यावा. लेखाशीर्ष आवश्यक असेल तर डिसेंबरच्या अधिवेशनापर्यंत ते लेखाशीर्ष तयार करण्याचा आपण प्रयत्न करू. कॉन्व्हर्जन्सनी जर योजना पूर्ण होत असेल आणि त्याला कुठल्या तरी याच्यातनं पैसे द्यायचे असतील तर तशाही प्रकारचं जे काही या ठिकाणी आपण ठरवाल, पण या समितीने पुढच्या पाच वर्षामध्ये राज्यातले सगळे पाणंद रस्ते हे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्यांच्या मालाची आवाजाही करता येईल या दृष्टीनं मजबूत करणे याकरता उपाययोजना सुचवावी आणि एका महिन्यात त्याचा अहवाल शासनाला सादर करावा.
राज्यातील वन विभागाच्या बाहेर असणाऱ्या बफर झोनमध्ये जंगली प्राण्यांच्या भीतीमुळे शेती न होणाऱ्या शेतजमिनी वार्षिक भाड्यानं घेऊन त्यावर सौर ऊर्जा प्रकल्प किंवा सुगंधी गवत तयार करण्याचा निर्णय घेण्यात आलाय, अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी आज दिली. जंगलालगतच्या अशा जमिनी वनविकास महामंडळाकडून वार्षिक पन्नास हजार रुपये भाड्यानं घेऊन त्यावर हे प्रकल्प राबवण्यात येतील. महसूल आणि वन विभागानं एकत्रितरित्या हा निर्णय घेतल्याचं वनमंत्री म्हणाले. यामुळे पडीक जमिनी उत्पादनक्षम होतील आणि त्या ठिकाणी शेतमजुरांना कामही मिळू शकेल, असं ते म्हणाले. राज्यातील वनविभागाच्या जमिनी रेखांकित करण्यासाठी महसूल विभागासह समन्वय साधण्यात येत असून त्याची रीतसर नोंद करण्यात येईल, अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली. केंद्र सरकारने निर्देशित केल्यानुसार विदर्भातील झुडपी जंगलांचा प्रश्न सोडवण्यासाठी तीन महिन्यात त्यांची हद्द निश्चिती करण्यात येईल, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. राज्यातील सरकारी जमिनींवर अतिक्रमण करून अनधिकृत बांधकाम करण्यासाठी जबाबदार असणाऱ्या महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी विचार सुरू आहे, अशी माहितीही बावनकुळे यांनी दिली. डोंबिवली इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वारसदारांच्या जमिनीवर झालेल्या सर्व अतिक्रमणावर कारवाई करून ती जागा मोकळी करण्यात आली असून ती आंबेडकर कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आली. या अतिक्रमणासाठी जबाबदार महापालिका आणि महसूल विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी नगरविकास आणि गृह विभागाकडे प्रस्ताव सादर करण्यात येईल, असंही मंत्री म्हणाले. विधान.